नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर श्रीमंत कोकाटे, दादा जाधवराव म्हणजे कार्यकर्ते निर्माण करणारी फॅक्टरी अशा प्रकारची पुरंदर तालुक्यातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाची भावना निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील, गोरगरीब कुटुंबातील, कुठलाही राजकीय वारसा नसलेल्या कुटुंबातील व्यक्तींना दादांनी नगरसेवक केलं, ग्रामपंचायत सदस्य केलं, सरपंच केलं, पंचायत समिती सदस्य केलं, सभापती केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, मार्केट कमिटीवर सभापती केलं, खरेदी विक्री संघावर अध्यक्ष केलं, संचालक केलं, अनेक कमिट्यावर त्यांना सत्तेची संधी दिली.
संधी
खरं तर दादा जाधवरावांचा जर काळ कायला पाहिला, 72पासूनचा 6-7 वेळा ते आमदार झाले. तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, राजकारणाचा अभ्यास करता, समाजकारणाचा अभ्यास करता, अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचं उदाहरण पुरंदरमध्ये दादा जाधवरावांचं पाहायला मिळतं. या बाबतीत तुम्ही काय विश्लेषण करू इच्छिता? कशा प्रकारची ही घटना आहे?
राजा राज्याचा धनी नसतो तर जनमानसाचा सेवक असतो, अशी राजनीती आहे. मी पाहिलं की दादा हे राजकीय खूप मोठा वारसा, विशेषतः राजघराण्याचा वारसा त्यांना लाभला. खूप मोठा छत्रपतींच्या काळापासूनचा राजकीय वसा आणि वारसा या घराण्याला आहे. परंतु दादा जाधवरावांचं राजकारण हे सरंजामी राजकारण नाही. त्यांचं वागणं सरंजामी नाही, त्यांचं बोलणं सरंजामी नाही, त्यांचे विचार सरंजामी नाहीत, तर सामान्यातल्या सामान्य जनतेला न्याय देणारे त्यांचे विचार आहेत. म्हणजे ती राजनीती, त्यांचं जे नीतिमूल्य आहे ती की जी राजनीतीमध्ये सांगितलेलं आहे की सामान्यातल्या सामान्य लोकांचा विकास करणारं राजकारण असलं पाहिजे. राजकारण हे व्यक्तिकेंद्रित, नेते केंद्रित नसावं, तर ते समाज केंद्रित असलं पाहिजे. आणि तो समाज कोणता, तर सर्व समाज. तर दादा जाधवरावांचा पिंडच असा आहे की तो लोककल्याणकारी पिंड आहे, तो सुसंस्कृत पिंड आहे. ते उच्चशिक्षित होते, त्यांच्यावरती वाडवडिलांचे मोठे चांगले संस्कार झालेले होते. ते जरी असलं तरी सार्वजनिक जीवनामध्ये जर का त्यांचं वर्तन पाहिलं तर सार्वजनिक जीवनामध्ये मात्र त्यांनी सामान्यातल्या सामान्य लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. विशेषतः रमेश मोकाशी, सामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील, त्यांना तालुक्याचं पंचायत समितीचं सभापती केलं. ते काय परंपरेने राजकारणी नाहीत, तर केवळ परंपरेने राजकारणामध्ये मोठे असणाऱ्या घराण्यामध्ये त्यांनी राजसत्ता न ठेवता ते सामान्य कुटुंबामध्ये राजसत्ता गेली पाहिजे या मताचे ते होते. जिल्हा परिषदेचं तिकीट, पंचायत समितीचं तिकीट, नगरपालिकेचं तिकीट देताना त्यांनी नेहमी सामान्य लोकांचा विचार केला.
उत्तम शेठ जगताप असतील, विश्वास गुरव आहेत, अशा अनेक लोक भेटले की एक छोटा सामान्य कुटुंबातला मुलगा पुण्यासारख्या ठिकाणी एका कॅन्टीनमध्ये काम करत होता. तो विश्वास गुरव त्यांना घेऊन आले इथं, त्याला व्यवसाय सुरू करायला लावला, स्वतःच्या शेतातले पत्रे त्याला दिले, टपरी टाक, आणि त्याचं ती टपरी चालली पाहिजे यासाठी स्वतः टपरीवर जाऊन बसायचे. इतिहासामध्ये एक उदाहरण आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून दिलं, तर हॉटेल चालावं म्हणून स्वतः शाहू महाराज जायचे आणि त्या गंगाराम कांबळेंच्या हॉटेलमध्ये चहा प्यायचे. 100 वर्षापूर्वी त्यांच्या हॉटेलला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, गंगाराम कांबळेचा उद्योग आणि व्यवसाय वृद्धिंगत झाला पाहिजे, त्याच्या हॉटेलमध्ये गिराईक आलं पाहिजे, यासाठी शाहू महाराज स्वतः जायचे. इतिहासाची पुनरावृत्ती होत असते असं आपण नेहमी म्हणतो. दादा जाधवरावांनी विश्वास गुरवला हॉटेल टाकून दिलं, ते हॉटेल चालावं यासाठी ते तिथं बसायचे आणि तालुक्यातले लोक यायचे त्या दादांना भेटायला. आणि दादा जेव्हा सभेला जायचे, प्रचार सभेमध्ये सांगायचे की तरुणांनी निराश न होता, हताश न होता उद्योग व्यवसाय करा, नोकरीच्या पाठीमागे न लागता उद्योग व्यवसायामध्ये या, पहा जाऊन तुम्ही विश्वास गुरव हा सामान्य कुटुंबातला मुलगा आज उद्योजक झालाय. हे उदाहरण आवर्जून सांगायचे. यावरून काय लक्षात येत आहे की त्यांना सर्वसामान्य लोकांबद्दल असणारी तळमळ, म्हणजे जातीपातीच्या पलीकडे जाऊन आणि गरीब, माझ्या मतदारसंघातील मजूर असेल, शेतकरी असेल, सामान्य व्यावसायिक असेल, तो सक्षम झाला पाहिजे, स्वतःच्या पायावरती नीट उभा राहिला पाहिजे, अशा पद्धतीची राजनीती दादासाहेबांची होती. म्हणून दादांनी जे काम केलं तालुक्यामध्ये, राजकारणाच्या पलीकडे जाऊन केवळ राजकीय व्यक्तिमत्व नाही दादा, तर दादा एक सामाजिक आहेत. दादांनी नीतिमूल्यांचं राजकारण केलं, म्हणजे राजकारणातील संत म्हटलं तरी विसंगत होणार नाही, इतकं चांगलं काम दादाने आपल्या मतदारसंघामध्ये केलं. म्हणून मुस्लिम असेल, हिंदू असेल, जैन, बौद्ध किंवा इतर कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम दादासाहेबांनी केलं. राजकारण हे सत्ता मिळवण्याचं, सत्ता उपभोगण्याचं माध्यम नाही, तर लोकसेवेचं, लोककल्याणाचं माध्यम आहे, हे प्रत्यक्षात दादासाहेबांनी सिद्ध करून दाखवलं. असं राजकारणातील एक दिशादर्शक व्यक्तिमत्व म्हणजे माननीय दादासाहेब आहेत.
केवळ पुरंदरच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारं असं दिशादर्शक व्यक्तिमत्व, राजसत्तेचा उपयोग लोककल्याणासाठी करणारे व्यक्तिमत्व, आपल्या मतदारसंघातील सर्व जाती धर्माचं कल्याण करणारे व्यक्तिमत्व, पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, उद्योग व्यवसायाचा प्रश्न, तो प्रश्न सोडवण्यासाठी गाव पातळीपासून विधिमंडळामध्ये आवाज उठवणारे सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणजे माननीय दादा जाधवराव यांचा आज 6 जुलैला वाढदिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी संपन्न होत आहे. दादांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांचा 100वा आणि त्याहीपेक्षा अधिकचा वाढदिवस साजरा करण्याचं संधी या महाराष्ट्राच्या जनतेला मिळावी यासाठी मी दादासाहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.